नमस्कार, आज आपण करणार आहे तर उपवासासाठी मोकळा वरईचा भात आणि झणझणीत चटपटीत अशी शेंगदाण्याची आमटी. रेसिपीला सुरुवात करू. पहिलं आपण वरईचा भात करणार आहे, त्यामुळे वरईला पहिलं चांगलं सुती कपड्याने पुसून घ्यायचं. एका पॅनमध्ये दोन चमचे शेंगदाणे तेल टाकलेले, तुम्ही तूप खात असाल तर तूप वापरायचं. ते टाकून लो ते मिडियम गॅसवरती चांगलं भाजून घ्यायचं, चांगले फुलेपर्यंत. छान असं फुललेलं आहे, चांगलं पांढरा कळीपर्यंत भाजून घ्यायचं. असं वरईचं भाजून घेतली तर मोकळा भात होत आहे, त्यामुळे असं भाजून घ्यायचं. त्यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे, एक वाटी वरई तर तीन वाट्या गरम पाणी घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि हलवून घ्यायचं आणि एकदम मंद गॅसवरती पाच ते सहा मिनटं चांगली वरई शिजवून द्यायची. पाच ते सहा मिनटानंतर बघा असे एकदम मोकळी मोकळी वरई झाली. मी प्लेन केलेली, तुम्ही जर जिरे खाता असाल तर तेल टाकले की त्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे, मग वरई त्यामध्ये चांगली भाजून घ्यायची. बघा छान अशी वरई तयार झाली. आता आमटी करायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाऊण वाटी शेंगदाणे टाकले, भाजले शेंगदाणे तर तुम्ही शेंगदाणे जर नसेल तर कुठं वापरलं तरी चालतंय. शेंगदाणे भाजून घ्यायचे, कच्चे घ्यायचे नाही तर. आणि त्यात चार ते पाच हिरव्या मिरची टाकल्यात, आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकतात. आणि मिक्सरला वाटून घ्यायचं, पाणी न घालताच वाटायचं. आणि असं पाणी न घालता वाटून झालं की त्यामध्ये एक वाटी पाणी टाकलं, ज्या वाटीने शेंगदाणे घेतलं त्याच वाटीने पाणी टाकायचं आणि मिक्सरला चांगलं बारीक होईपर्यंत फिरून घ्यायचं. बघा असं चांगलं बारीक फिरून घेतलेलं आहे. एखादं पातेलं ठेवलेलं आहे, पातेल्यामध्ये आमटी करणार आहे तर त्यामुळे दोन चमचे तेल टाकलेले आहे. तुम्ही तुपही वापरू शकता. ते गरम झाले छोटा चमचा जिरे टाकायचे, ऑप्शन आहे, तुम्ही खात नसाल नाही टाकलं तरी चालतंय. आणि जे मिक्सरमधनं वाटण करून घेतलं ते पूर्ण टाकायचं.
पहिले एक वाटी पाणी टाकलेलं आहे, अजून दीड वाटी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं. जास्त पातळ ठेवायची आमटी, घट्ट करायची नाही, जसं थंड होईल तशी घट्ट होती. चवीप्रमाणे मीठ टाकायचं.
मीठ टाकायचं. एक छोटा चमचा गूळ टाकलेला आहे आणि एक चमचा लिंबाचा रस टाकायचा. लिंबाच्या रसाच्या ऐवजी तुम्ही चिंचाचा कोळ टाकलं तरी चालतंय. ते टाकून मिक्स मिक्स करून घ्यायचं आणि लो ते मिडियम गॅसवरती उकळी काढून घ्यायची. एक उकळी आली की लगेच गॅस बंद करायची, असं की आमटी शिजवायची गरज नाही आहे. झणझणीत आणि चटपटीत असं आमटी तयार झाली. इकडे मोकळा भात पण झालेला आहे, बघा टाकून घ्यायचा, किती मोकळा मोकळा भात झालेला आहे आणि घशामध्ये असं दाटल्यासारखं होत नाही आहे, एकदम छान असा भात झालेला आहे. ते ताटामध्ये टाकून घ्यायचा आणि शेंगदाण्याची आमटी पण टाकून घ्यायची. किती छान अशी दिसायला लागली. आता जरी पातळ दिसत असली, थंड होईन तशी घट्ट होती ते, तेव्हा असं थोडीशी पातळच करायची. छान असे चटपटीत आणि झणझणीत चटणी आणि मऊ मोकळा वरईचा भात तयार आहे. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.